तशिवल आहे मी आता सध्या राष्ट्रवादी पक्ष कोणाचा खंदानी पक्ष शरद पवारचा यावेळेस खासदार जर कोण वाटतं तुम्हाला ख्याच खास वेळेस ओमराजे होणार कोण होणार ओमराजे किती येईल की कमीत कमी दोनच्या पुढून येईल साहेब फक्त बरं आता तुम्ही आलं कोणाच्या प्रचार राष्ट्रवादीच्या कोणती राष्ट्रवादी ही अजित पवार गटाची राष्ट्रवादी बरं यावेळेस मग महाविक सगळी मागवी नाही नाही आमच्याकडे इथं तरी ओमराजे चालला पाहिजे मॅ ढांगिंग नाही तसली हा उमराजी चालणार लय माता नाही येणार वाघ आयली अव निस्ता साधा फोन जर केला मोटरसायकल पंक्चर झाली तर आमचा फोन उचलता येत मोटरसायकल हा मग ओमराजी चालणार आहे इथं हा मग बघा पाचशे रुपये हजेरी माणसं माणस आणलेली आहे ती सांगशे रुपये काय <laughs> पाचशे रुपये हजरी न हे आणली हे आणली शरद पवारची राष्ट्रवादी आहे का ही <laughs> खंदारी राष्ट्रवादी आहे शरद पवाराची आणि अजितदासाची राष्ट्रवादी आहे का राष्ट ही राष्ट राष्ट डुप्लिकेट राष्ट्रवादी आहे हा सगळी चोरलेली च्वर आहे राष्ट्रवादी मी आला ना चोरून त्यांनी साहेब बाणबिचोर न्यालय का शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धवजी ठाकरे साहेब हा मग शिंदे सरकार म्हणते की आमचे हे नाही शिंदे सरकार काय भी म्हणेल <laughs>